अ, मॅम, चे संघर्ष आपल्या आयुष्यात येतच राहतात, मात्र तुमच्या आयुष्यामध्ये सगळ्यात मोठा अ, कठीण प्रसंग येऊन गेला जो म्हणजे कॅन्सर, त्याला मागे टाकून पुढे आज आलेला आहात, तर त्या सगळ्याबद्दल काय सांगाल?
हं, हं.
तो अनुभव कसा होता? कारण अनेक अ, अशा महिला किंवा अनेक अशी लोकं आहेत जे घाबरतात किंवा अ, घाबरून उपचारासाठी सुद्धा जात नाही. सो अशा बऱ्याच गोष्टी होतात, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कॅन्सर हे नावच खरं बघायला गेलं तर सगळीजण खूप घाबरतात.
हो.
पण मी तर म्हणेल की कॅन्सर हा आजार असा आहे ना की तुम्ही जर त्याला स सकारात्मकता दृष्टिकोनातून बघितलं ना तर त्या आजारासुद्धा मात करता येते.
हं. नक्कीच.
ज्यावेळेला मला हे कळलं की मला कॅन्सर झालेला आहे, तर थोडीशी मी घाबरली, नो डाऊट, म्हणजे मला सुद्धा भीती वाटली मनातनं हे. पण नंतर आता आजकाल आपलं सायन्स इतकं पुढे गेलेलं आहे आणि डॉक्टरांची जर साथ मिळाली आणि डॉक्टर खरोखर ते आपल्याला याच्यातनं बाहेर काढायला बघतातच आणि आपण प्रत्येकाला जर डॉक्टरांची मदत घेत गेलो आणि आपला आहार आणि विहार चांगलं ठेवलं आणि आपल्याला याच्यातनं बरं व्हायचं हे जर आपण ठरवलं ना, तर नक्की त्याच्यातनं बाहेर पडू शकतो.
हं. हो. हं.
कारण ज्याला सुरुवातीला मला केमोज वगैरे चालू झाल्या तेव्हा माझे केस गेले. मग
तुम्हाला कसं कळलं की तुम्हाला ते त्याची लागण झाली आहे वगैरे?
अ, उपास चालू होते माझे, नवरात्री आम्ही घरी घट बसवतो, उपास चालू होते. तर दोन तीन दिवसानंतर आहे ना मला मोशनला त्रास व्हायला लागला.
अच्छा.
तर मी म्हटलं ठीक आहे, उपास आहे म्हणून मोशनला प्रॉब्लेम येत असेल म्हणून मी एक डॉक्टर्सकडे गेली.
हं.
तर डॉक्टर म्हणाले की नाही, तुम्हाला अमिबा झाला आहे. मग दुसऱ्या अजून एका डॉक्टरकडे गेले तर त्यांनी म्हणाले काही पोटामध्ये इन्फेक्शन झालं, तर त्याच्या गोळ्या चालू होत्या. आठ नऊ दिवस हे सगळं मी घेत गेली आणि पण त्याचा त्याचा मला फार म्हणजे असं एकदम अनइझी व्हायला लागलं होतं, घसा कोरडा पडायला लागला होता, आवाज एकदम म्हणजे काही त्राणच राहिला नव्हता, मला काही खायची इच्छा नव्हती, कारण त्या स्ट्रॉंग गोळ्या होत्या अँटीबायोटिक.
हं. अच्छा. हां.
तर मी सहज माझ्या मुलीला फोन केला होता, तर तिला म्हटलं बाबू मला बरं वाटत नाही आहे रजा. तर मला म्हटलं मम्मा एकदम अशी तू हे झाली असते, काही बरोबर नाही, तू इकडे ये. तर म्हटलं अगं नाही, मी अँटीबायोटिक गोळ्या घेते ना त्याच्यामुळे माझी चव गेली, मला एकदम हे वाटतं म्हणजे काही त्राणच नाही आहे शरीरात, तू नाही तू इकडे.
हं.
आणि तिने तिच्या फॅमिली डॉक्टरकडे मला नेलं.
अच्छा.
तर त्यांनी मला चेक वगैरे केलं आणि म्हणाले नाही नाही ठीक आहे, मी मुलीशी बोलतो, काही प्रॉब्लेम नाही. आणि मुलीला त्यांनी सांगितलं की मला थोडासा डाऊट आहे, तू उद्याच्या उद्या मम्मीला सोनोग्राफी करायला सांग.
ओके. हं, हं, हं.
तर तिने मला सांगितलं मम्मा काही नाही, आपण एक सोनो करू, म्हणजे पोटामध्ये काही इन्फेक्शन असेल तर कळेल. मी सोनोग्राफी केली, ती आणि डॉक्टर बोलले, तिने मला कुठल्याही गोष्टींची कल्पना खरं तर दिली नाही काहीच. आणि त्याच्यानंतर मग ती डॉक्टरांनी तिला सांगितलं होतं की लगेच सिटी करून घ्या म्हणून. तर ती म्हणते मम्मा सिटी आपल्याला करावं लागेल, कारण काही पोटात कितपत इन्फेक्शन आहे ते काही कळायला हवं म्हणून.
हां.
म्हणून मग लगेच आम्ही सिटी केली.
हं.
तिचं आणि डॉक्टरांचं असं बोलणं चालूच होतं. तिने लगेच गायनाकला पण त्या सगळ्या गोष्टी दाखवल्या, पण मला काही या गोष्टी बोलली नाही ती. ती म्हणे मम्मा तू बिंदास राहा, काही नाही, आपल्याला असं डॉक्टरांचं म्हणणं आहे ते इन्फेक्शन निघण्यासाठी आपण गायनेककडे जाऊया आणि ते गायनाक काय म्हणतात ते बघूया.
अच्छा.
म्हणून मी गायनेकोलॉजिस्टकडे गेली आणि त्यांनी सांगितलं की आपलं फक्त वीस मिनिटाचं छोटंसं ऑपरेशन आहे, त्याच्याने तुमचं जे इन्फेक्शन वगैरे आहे ते काढू, एक ट्युमरच झाला आहे छोटासा पोटामध्ये, ते काढून बाकी काही प्रॉब्लेम येणार नाही.
हं. अच्छा. हं.
तर मग मिस्टरांना सुद्धा त्यांनी कळवलं, कारण त्यावेळेला ते नाशिकला होते आणि मी इथे एकटीच होती.
अच्छा.
आणि मग मी ती आणि मी आम्ही आणि मिस्टर आले, आम्ही तिघंही डॉक्टरांकडे गेलो, लगेच ॲडमिट झालो. ऑपरेशन चांगलं झालं, पण ते ऑपरेशन वीस मिनिटाचं म्हणता म्हणता सहा साडेसहा तास ऑपरेशन चाललं ते, कारण ओव्हरीजच्या आतमध्ये ती सिस्ट होती आणि ते ओव्हरीज खूप आतमध्ये होते आणि ते हे करायला खूप वेळ गेला.
अरे बापरे!
आणि माझे प्रत्येक आतमध्ये काही पसरू नये म्हणून काही काही छोटे छोटे अवयव, अपेंडिक्स म्हणा, हे ते सगळं काढत होते, सगळं ते बाहेर आणून यांना दाखवत होते.
हां.
मला हे आत्ता नंतर कळलं म्हणा, पण तोपर्यंत मला त्या गोष्टी काहीच माहिती नव्हती आणि गांभीर्य मला एवढं नव्हतं, कारण या दोघांनी मला काही तशी कल्पना दिली नव्हती.
अच्छा, हां.
खरं बघायला गेलं तर म्हणजे आपण मुलीची कशी काळजी घेतो तशी तिने आई म्हणून माझी काळजी ती घेत होती.
हो. खरंय.
आणि त्याच्यानंतर ज्याला स्टिचेस वगैरे काढायला गेलो तर त्याला डॉक्टरनी मला सांगितलं की तुम्हाला कॅन्सर डिटेक्ट झालेला आहे आणि ती जी छोटी सिस्ट होती ना ती कॅन्सरची आहे. मी एकदम हे झाली की स्थिर झाली.
हं.
म्हटलं अरे नाही शक्य, आतापर्यंत इतर लोकांच्या बाबतीमध्ये ऐकत होतो की कॅन्सर झालेला आहे असं, पण स्वतःच्या वेळ स्वतःच्यावर अशी काही वेळ आली की मग माणूस एकदम हादरून जातो.
हो, ऐकतो आपण. हां. खरंय.
पण मनाला बजावलं, आता आपल्याला फेस करायला हवं. त्यामुळे डॉक्टरांनी मला खूप समजावून सांगितलं. तर म्हटलं पण डॉक्टर कॅन्सर म्हणजे, तर म्हणे अगं नाही नाही, आज ॲडव्हान्स आता खूप झाले, तू काहीच काळजी करू नको, आपण तुला पहिला चार केमो देऊ, त्या केमोतनं फार फरक पडेल म्हणे आणि फार लवकर बरी होशील, कारण लवकरच्या स्टेजला तो डिटेक्ट झालेला आहे.
हं. हां, हां.
त्याची स्टेज होती टू ए अशी ती स्टेज होती.
बरोबर. अच्छा.
तर मी स्टेजबद्दल मी विचार नाही केला, मी लगेच केमोबद्दल विचार केला. म्हटलं बापरे केमो केमो म्हटलं बघायला गेलं तर ते शरीरामध्ये ते इंजेक्शन टोचतात, पूर्ण हात काळा निळा पडतो असं ऐकिवात होतं फक्त.
हां.
म्हटलं बापरे असं काही झालं तर. तर त्या म्हणत नाही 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 अगं आपल्याला इथे पोट बसवायचं, त्या पोटद्वारेच तुला केमो वगैरे दिला जाईल.
अच्छा.
पण म्हटलं बापरे केमो म्हणजे काय होतं असं. मग त्यांनी सगळं भीती म्हणजे थोडक्यात, तर त्यांनी खूप छान समजावून सांगितलं आणि म्हणजे तुला कॅन्सरची भीती जाण्यासाठी मी एक मिनिट, माझी जाऊबाई इथे आलेली, मी तिला जरा बोलवते.
भीती, हां. हं.
आणि त्यांनी त्यांच्या जाऊबाईला बोलवलं, तर ते म्हणजे गेल्या वर्षीच ही कॅन्सरमधनं बाहेर पडलेली आहे, तुला हिच्याकडे बघून वाटतं का की ही कॅन्सर झालेली आहे? आणि ती इतक्या छान दिसत होत्या, एकदम छान लांब केस वगैरे. तर मी म्हटलं का, म्हणजे अगं ती देश विदेश फिरते आता बघ, म्हणजे तसंच तुझं होणार, तुला आत्ता फक्त तीन ते चार महिने ट्रीटमेंट घ्यावी लागेल, नंतर तू एकदम बरी होशील, फक्त तू पॉझिटिव्ह राहा की तुला याच्यातनं बरं व्हायचंय आणि अगदी चांगलं चांगल्या प्रकारे तुला ट्रीट केलं जाईल, काहीच काळजी करू नको.
हां. क्या बात है! बरोबर.
तर म्हटलं डॉक्टर मला ज्या ज्या वेळेला तुमची मदत लागेल, मला काही शंका असेल मनामध्ये ते तुम्हाला विचारलं तर, म्हणजे तू कधीही एनी टाईम फोन कर, ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही तुझ्या प्रश्नाला उत्तर देऊ शकतो.
हां.
आणि त्यांच्या केमोच्या डॉक्टरकडे नेलं, त्यांनी पण सगळं समजावून सांगितलं.
क्या बात है!
मग ते सगळं सांगितल्यानंतर माझी भीती गेली आणि मी म्हटलं आता फेस करायचंय, मग काय हरकत आहे.
हं. हो.
आणि त्याच्यानंतर मला मग आमच्या जे फॅमिली डॉक्टर होते त्यांनी पण सांगितलं काय तुमचा आहार विहार असायला हवा, कसं तुम्ही स्वतःला त्याच्यामध्ये अगदी फ्रीली ठेवायला हवं.
हं, हं. बरोबर.
त्यामुळे या सगळ्यांची इतकी साथ मिळाली आणि घरच्यांनी तर मला तुला कॅन्सर झाला आहे हा शब्दच नव्हता घरी. मी अगदी ॲट इज राहत होती.
खरंय.
माझ्या मैत्रिणींनी मला खूप मदत केली. माझा ऑफिसचा स्टाफ मला भेटायला यायचा. कधीही तो तू कॅन्सर झाले म्हणून आम्ही तुला भेटायला आलो असं मला कोणीच नाही. आमच्या नातेवाईकांची खूप मला मदत मिळाली. त्यांनी कोणी अगदी ॲट इज सगळं बोलणं चालणं चालू होतं. फक्त केमो झाल्यानंतरच्या एक दोन दिवस जास्त कोणाला मी भेटत नव्हती, का तर इन्फेक्शन होऊ नये म्हणून हे असतं.
अच्छा. हां, हां, हां.
पण बाकी इतर वेळेला अगदी ज्या कोणी यायचे त्यावेळेला अगदी छान गप्पा टप्पा करून आम्ही बोलत होतो. आणि असे मला सहा केमो माझे दिले गेले.
किती मस्त.
यांचं त्याच वेळेला पोस्टिंग औरंगाबादला झालं होतं. तर मला औरंगाबादला केमो झालं की मी औरंगाबादला जायची. तिकडचं वातावरण मोकळं आणि कोरडी हवा, त्याचाही मला खूप उपयोग झाला.
हं.
त्याच्या ऑफिसच्या स्टाफनी पण मला खूप मदत केली. माझ्या ऑफिसच्या स्टाफनी खूप म्हणजे असं पॉझिटिव्हली सगळं होतं ना. आणि मुळात सगळ्यात मुख्य म्हणजे माझी मुलगी, माझ्या मुलीने इतकी केअर घेतली ना खरं बघायला गेलं तर.
हं.
म्हणजे थोडासा खोकला आला, थोडासा असं ताप काहीतरी वाटतो किंवा कधी घाम यायचा खूप, तर ते काही नाही मम्मा तुला बरं वाटेल.
खरंय.
मला असं वाटायचं ए सी बंद केलं असं वाटायचं, इतकं घाम येतो आणि यांनी लक्ष नाही दिलं. तर ती म्हणते नाही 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 तुला आता असं वाटेल, पाच मिनिटात बघ तुला एकदम बरं वाटेल. असे जे छोट्या छोट्या गोष्टी आहेत.
किती मस्त.
खोकला आला तर लगेच डॉक्टरांना फोन करणं किंवा उचकी लागली लगेच डॉक्टरांना फोन करणं, काय होतंय. मला सेन्सेशन नव्हतं हातामध्ये, हातापायामध्ये पण सेन्सेशन नव्हतं.
अच्छा.
तर ते म्हणाले की काही नाही, हे नॉर्मल आहे, हे असं होत राहील. त्यांनी सगळी चौकशी करून ठेवली होती की काय काय याचे साईड इफेक्ट्स केमोचे होऊ शकतात म्हणून.
बापरे! हं. हां, हां.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींचा प्रत्येक वेळेला डॉक्टरांशी संवाद साधून आणि तिने पण इतर लोकांशी संवाद साधून मला खूप त्याची मदत झाली बघायला गेलं तर.
क्या बात है!
त्यामुळे घरच्यांची मदत ही असायलाच हवी, मैत्रिणीची मदत असायला हवी आणि आपल्या आजूबाजूचं वातावरण जर पॉझिटिव्ह असेल ना तर आपण याच्यातनं नक्की बाहेर पडू शकतो.
हो, आणि नक्कीच. पॉझिटिव्ह, हां. तेच महत्वाचं आहे, की घाबरल्याला एखाद्याला अजून घाबरवण्यापेक्षा त्याला ते पॉझिटिव्ह आधार देणंच खूप महत्वाचं आहे.
हां, नाही मी तर म्हणजे कॅन्सर काय कुठलाही आजार जरी असला ना तरी सगळ्यांनी एकमेकांना फक्त पॉझिटिव्ह द्या, चांगल्या गोष्टी त्यांच्याशी शेअर करा, त्यांना आराम द्या.
हां. पॉझिटिव्ह.
आणि त्यांना तुला बापरे ताप आला का, अरे बापरे तुला टायफॉइड झाला का, अशा गोष्टी काही बोलण्यापेक्षा तुम्ही चांगल्या पद्धतीने त्यांच्याशी हे करा ना.
हो.
मेन म्हणजे त्यांना आराम द्या, मनाने त्यांना आराम द्या, त्यामुळे ते नक्कीच त्यातनं बाहेर पडू शकतात.
हं. मॅम अ, किती दिवस तुमचा हा उपचार चालू होता ट्रीटमेंट?
तीन महिने चालू होते माझी ट्रीटमेंट. मला एकूण त्यांनी आठ केमो दिल्या. पहिला चार तर ठरवलं होत्या, मग डॉक्टरांचं मिटिंग झाली आणि त्यांचं म्हणणं की अजून एक बेटर की अजून चार केमो दिल्या ना तर यांच्या दृष्टीने जास्त बरं पडेल.
अच्छा.
त्यामुळे त्याच्यानंतर त्यांनी अजून चार केमो दिल्या.
ओके.
पण ज्याला केमो वगैरे देऊन मी घरी आली, माझे केस असे लांब सडक आणि जाड होते, ज्याला घरी आली त्याच्यानंतर अरे बापरे केस किती कोरडे पडलेत की का असं, म्हणून मी विंचरले एका साईडने, म्हटलं जरा कोरडे पडले आपण विंचरून घेऊ.
हं. हं.
ते पूर्ण पूर्ण असे एका साईडने बाहेर पडले. माझ्या मुलीने बघितलं ते एकदम अशी आतमध्ये गेली. मी म्हटलं अरे हो केस आपले जाणार, डॉक्टर म्हणाले होते ना. थोडंसं मनातनं मी हे झाली की अरे बापरे आता म्हणजे आपल्याला इकडनं विंचरलं तर जाणार का. पण मी शेवटी मनाचा हिया केला आणि या साईडने सुद्धा मी विचारले तर सगळेचे सगळे एवढे एवढे केस हातात आले. मी म्हटलं हे केस टाकून द्यायचे? नाही नाही म्हटलं आपण एका पिशवीमध्ये ठेवून देऊ की जेणेकरून त्याचं गंगावन किंवा असं काही कोणाला उपयोग पडेल तर होईल म्हटलं असं.
हां.
पण ते केस अगदी मी जपून ठेवले. पण ते असे थोडे थोडे असे केस जे राहिले तर ती मुलगी बघून एकदम बोलायला तयार नाही माझ्याशी. तर मी म्हटलं काही नाही बाबू, ठीक आहे ना, तू हे होणारच होतं ना.
हं.
तर त्याच्यानं ज्याला माझी जाऊबाई आली ना तर त्यांना म्हटलं की तुम्ही ना हे साईड सगळे केस कापून द्या म्हटलं, फक्त एवढंच की कुठे त्या कात्री जी टोचली नाही पाहिजे डोक्याला सुद्धा, एवढं ते केअर घ्या.
हां.
आणि त्यांनी मला माझे केस कापून घेतले. पण मी खरं बघायला गेलं तर मी एकदा आरशात बघितलं तर आपले इकडचे केस गेले होते, भुवईचे वगैरे असे केस.
आयब्रोचे. हां, हां.
तर मी म्हटलं की हां बरं हे केस गेले तर भुवईचे पण जाणारच, मग काय एवढी गरज आहे आरशात बघायची आणि कशाला आपण हे सगळं बांधायचं. पण फक्त एवढंच की बाहेरचा उन्हाळा कुठे जाणू नये किंवा जास्त, म्हणून मी केसांना फक्त ओढणी अशी बांधून ठेवायची, स्कार्फ बांधून ठेवायचे म्हणजे.
हं.
आणि बाहेर जाताना अगदी स्कार्फ बांधून मी जायचे, उगाचच ते त्याचा बाऊ करण्यात काय अर्थ नाही. ठीक आहे, नाही आहे तर नाही आहे. मग त्याच्यामुळे मला कोणी सांगितलं तू पाहिजे तर हे करून घेतो, हे करून घेतात ना टोप, केसांचा टोप करून घे पाहिजे तर असं. पण म्हटलं काय गरज आहे ते टोप घ्यायचा आणि ते नकली केस लावायचे, आपले केस आज ना उद्या येणारच आहेत, गेले तर गेले, परत येतील केस. आणि प्रत्येक गोष्ट मी डॉक्टरांना विचारत गेले आणि त्यांचं सहकार्य आणि मैत्रिणींचं आणि घरातल्यांचं सहकार्य, त्याच्यामुळे मी जास्त बॉदर करत गेली नाही मला असं झालं आणि अमकं.
हं. आणि ह्या पॉझिटिव्ह अ, तुम्ही राहिल्यामुळेच खरं तर अ, आपण ह्या सगळ्यातून बाहेर पडतो.
हो अगदी. आता ज्यावेळेला मला कॅन्सर झाला होता त्याला मी आपल्याला कॅन्सर झालाय तर आपल्या अनुभवाचा फायदा आपण लोकांना द्यायला हवा की कॅन्सर झाल्यावर घाबरू नका.
हो. नक्कीच.
त्याच्यावर मी एक पुस्तक लिहिलं, हे हे माझं पुस्तक आहे कॉमा. तर या पुस्तकाची एक डॉक्युमेंटरीसुद्धा तयार झालेली आहे आणि त्या डॉक्युमेंटरीचं प्रकाशन आपले माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी त्यांनी केलं.
ओके. हं. अच्छा.
तर आम्ही हा मी हा जो उपक्रम चालवते तो काही शाळांमध्ये म्हणा किंवा काही कॉलेजेसमध्ये किंवा काही ग्रंथालयामध्ये की जिकडे जास्त महिला असतील किंवा हळदीकुंकाचा काही समारंभ असतो तिकडे, किंवा इवन आठवी नववी दहावीच्या ज्या शाळा असतात तिकडे सुद्धा, तर तिकडे मी जाऊन त्यांच्याशी संवाद साधते आणि त्यांना सांगते की की कॅन्सर झाल्यानंतर तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये घाबरू नका.
हं. अच्छा. हं.
हे पुस्तक वाचा, जर हे पुस्तक आणि याच्याबरोबर डॉक्युमेंटरीसुद्धा मी दाखवते, त्याच्यावर त्यांच्याशी संवाद साधते.
हं.
काही वेळेला त्या लोकांनी जर डॉक्टर बोलवले असेल तर त्यांच्याशी सुद्धा त्यांचंसुद्धा मत ते स्वतः सांगतात आणि प्रश्नोत्तराचा तास होतो बघायला गेलं तर.
हं.
म्हणजे तुमच्या शंका आहेत त्या तुम्ही त्यांना विचारू शकता.
हो.
म्हणजे मी त्यांना असं सांगते की मी त्याला काय खाल्लं होतं, मला काय वाटलं होतं, हे पुस्तकामध्ये तर आहेच, पण स्वतः संवाद साधल्यानंतर एक जी CancerSurvivor आहे ती आपल्याशी बोलते.
अच्छा. बरोबर आहे. हो.
मुलींना मी सांगते की तुम्ही तुमच्या आईला आत्तापासूनच अ, त्यांची अ, तपासणी करायला सांगा.
हो.
कारण महिला इतक्या स्वतःमध्ये बिझी असतात ना की त्या कधी स्वतःकडे लक्ष देत नाही.
खरंय.
इव्हन सर्दी झाली, ताप आला तर म्हणजे ठीक आहे, मी काय बरी होईन, पेनकिलर घेते, बरी होईन.
हां, हो.
पण तुम्ही तुमची वार्षिक तपासणी नेहमी केली गेली पाहिजे.
बरोबर.
इव्हन तुम्हाला थोडं काही वाटलं की तुम्ही तुमच्या डॉक्टरांशी, तुमचे जे फॅमिली डॉक्टर असेल त्यांच्याशी संवाद साधा, जेणेकरून कुठलाही आजार असो, कॅन्सर असो किंवा कुठलाही आजार असो, त्याचं लवकर निदान झालं तर आपण लवकर बरे होतो.
हं.
तर ह्या हेतूने तुम्ही मुलींना सांगितलं, कारण उद्या ते आई होणार आहेत, त्यामुळे त्या मुलींनाच हे सांगितलं की त्याचा त्यांना जास्त चांगला फायदा होईल.
बरोबर. हं. बरोबर.
आणि ज्यावेळेला आपण चार हजार लोकांपर्यंत पोहोचतो त्याला चार महिलांनी जरी स्वतःची तपासणी केली तरीसुद्धा आज त्यांचा उद्या काही होणारा आजार असेल तर तो अ, क- कमी प्रमाणात किंवा लवकर क्युअर होतो. म्हणून लिव्ह it. आपल्याला काही चांगलं काम करायचं आहे, आपल्याला त्या त्यांच्या त्या गोष्टीने मनाला दुःख करून घेण्यापेक्षा आपण चांगल्या गोष्टी आठवायच्या, आपण आपलं काम करत राहायचं, त्यांना आवडो किंवा न न आवडो.
हो.
आपण हे जे काम करतो ते आपल्या मनाला आनंद देतो, त्यांना आनंद देतो, त्यांनाही आनंद वाटतो, आपल्यालाही आनंद वाटतो.
नक्कीच.
बस, उगाच ते दुःख उग- उगाळत बसणं आणि असं केलं होतं मग तिने तसं झालं होतं, अशा गोष्टींमध्ये अडकायचं नाही आणि आपण आपलं चालत राहायचं.
हो.
म्हणजे जीवनामध्ये पण ह्याच गोष्टी मला असं वाटतं की सगळ्या बुजुर्ग ज्या स्त्रिया त्याही तेच म्हणतील की आपण जुन्या गोष्टींमध्ये अडकू नका, तुम्ही फक्त चालत राहा आणि चांगल्या गोष्टी करत राहा.
बरोबर. क्या बात है! मस्त. Thank you, thank you.
धन्यवाद, धन्यवाद.